जेव्हा ते नाटक वाचलं तेव्हा असं वाटलं, हे नाटक आत्ताही रिलेटेबल का आहे, कारण ते नाटक आहे प्रेमभंगावर. खरं तर असं आलं की प्रेमभंग ही भावना या नाटकातली एवढी स्ट्रॉंग आहे ती आणि आजच्या पिढीला एवढी रिलेटेबल आहे असं मला वाटलं की त्या नाटकाचा पूर्ण फोकस आम्ही त्या प्रेमभंगावर करण्याचा प्रयत्न केला. नमस्कार, सगळ्या जणांना परत एकदा खूप खूप thank you. कारण हा शॉर्ट नोटीसवर अख्खा इव्हेंट ठरला आणि तुम्ही सगळेजण आलात, सो खूप खूप thank you. नाटका नाटक हे सुरू कसं झालं याविषयी जरा आरोह बोलला, तर नाटकाबाबत मी थोडंसं बोलतो. mahapur हे नाटक एकोणीसशे पंच्याहत्तर साली लिहिलं गेलं होतं आणि तेही नाटक जे लिहिलं गेलं होतं त्याचा मूळ गाभा काय असावा, म्हणजे पंच्याहत्तरला काहीतरी वेगळा विषय असू शकतो, सत्याहत्तरला इमर्जन्सी होती किंवा पासष्टचं नाटक असेल तर वेगळा विषय असू शकतो. तर जेव्हा ते नाटक वाचलं तेव्हा असं वाटलं हे नाटक आत्ताही रिलेटेबल का आहे, कारण ते नाटक आहे प्रेमभंगावर. आणि एकोणीसशे पंच्याहत्तर साली प्रेमभंगही होता, प्रेमही होतं, आजही आहे आणि अनेक वर्ष पुढेही राहणार आहे. त्यामुळे ती एवढी युनिव्हर्सल भावना आहे की एका मुलाचं एका मुलीवर, एका मुलीचं एका मुलावर प्रेम होतं किंवा प्रेम आहे आणि त्याचा प्रेमभंग झाला आणि त्याच्यानंतर उमटणारे पडसाद म्हणजे हे नाटक आहे, त्या त्याच्या डोक्यातला विचारांचा महापूर. आणि ते आत्ता करण्याचं कारण फक्त हे नव्हतं की आळेकर सरांचं नाटक करूया असं म्हणून ते नाही आलं. खरं तर असं आलं की प्रेमभंग ही भावना या नाटकातली एवढी स्ट्रॉंग आहे ती आणि आजच्या पिढीला एवढी रिलेटेबल आहे असं मला वाटलं की त्या नाटकाचा पूर्ण फोकस आम्ही त्या प्रेमभंगावर करण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही फोकस केला की त्याच्यावर आपण फोकस ठेवून पुढे जाऊया. सो आणि त्याला लागून आरोह जसं म्हणला, ह्या ह्या नाटकासाठी आम्हाला ब्रिलियंट मला कास्ट मिळाली. म्हणजे जे जे लोक नाटक पाहतायत त्यानंतर मला सगळेजण एवढंच सांगतायत पहिलं प्रामुख्याने की the first thing you have won as a director is that you have cast the best cast. म्हणजे प्रत्येक रोलला ॲप्ट अशी आम्हाला कास्ट कास्टिंग मिळालं, स्टार्टिंग फ्रॉम आरोह, रेशम, प्रसाद वनारसे, दिलीप जोगळेकर म्हणजे आपले पुण्याचे बंडा काका, त्यांना त्यांचं एक पेटनेम आहे, धीरेश जोशी, त्याच्यानंतर रेणुका दफ्तरदार, अशी सहा जणांची एवढी स्ट्रॉंग कास्ट मिळाली आणि प्रत्येक जण त्यांच्या रोलमध्ये एवढे चपखल बसतात की ॲज अ डिरेक्टर मला फार आनंद होतो की नाटक प्रत्येक वेळ जेव्हा होतं तेव्हा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.